नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी आता स्कूलमध्ये निघाले. तर आद्विकला ताप आहे, तर आद्विक झोपलेला आहे. तर तुम्हाला बाहेरचा एकदा व्ह्यू दाखवते सकाळचा. तर आता जस्ट घरी आले मी. तर किती 11:30 वाजले. तर दिशूच्या वेण्या घालून देते, तिला पण जायचं आहे. किती वाजता गाडी येईल कधी? 11:40 इथे येते ना पुढे. चल पटकन आता तिच्या वेण्या घालून देते मी. बड्डे मस्त केक बिक सर्व तयारीत, गिफ्ट है ना, चिप्स आम्हाला पण घेऊन या बड्डेचे चिप्स. नाही चल आदू आण पटकन. चल आता पटकन वेण्या घालते आणि मग नंतर मला खूप आज काम आहे, गणपतीची शॉपिंग करायची आहे. गणपती डेकोरेशन आयडियाज मी काढले जरा, कसे करायचे ह्या वर्षी मला. आधी एक ड्रॉइंग करतो. दाखव खाली बसते का? व्हिडिओ करायला सांगशील का मॅडमला? मला पाठवायला पाठवून द्यायचं लगेच शाळेतून टीचर द्या आम्हाला सांगणार का? आडवा करायचं माहिती ना?
मम्मी मम्मी हे बघ.
बघ बरं भान बरोबर आहे का? एकदा पकडून
मम्मी
वाकव त्याला, दाखव.
मम्मी, तुला काय गुण आला? मम्मी, तुला काय गुण आला? हे पाहिजे पाहिजे.
वा, लिहिलं तू?
दिलं नाही, दीदीने काढून दिलं. चल आम्ही कलर करतो. अरे अरे,
बाबांना दाखवू का मॅसेज?
अरे कुत्ता. मम्मी, कोणचे कलर घ्यायचे आपल्याला?
आईस्क्रीमला Pink colour.
हा. mummy Mummy, हे बघ, दीदी चिकले चेरी तिथे काढली.
चेरी नाही काढली?
नाही.
काढून घे ना वरती गोल कर.
गोल मला येते ना चेरी बोलायला.
येते का?
हा.
व्हेरी गुड बच्चा.
हं? काय पण.
असं नाही करायचं, त्याला हे करायचं. तुझे पैसे कुठे ठेवले ते?
आहे.
ते साहित्य घेऊन ये ना.
काय साहित्य?
मम्मी.
रबर आणि ते पाहिजे ना ते.
मम्मी, बघ चिली बोलवलं आलं.
वाव.
मी थांब ग, मला काहीच नाही करू. करू का बंद?
चिली चिलीचे कलर.
हं? करू?
मम्मी.
करू बंद?
का बरं?
Mummy.
नाही ना.
Mummy, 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 पोटी भाडी घेऊ का? पोटी पोटी भाडी.
तिकडे तोंड कर ना वाकडे. आता जाऊन उभे राहा.
तिला.
प्लेटा घेतल्या का तुम्ही?
हा.
मम्मा, बघ ना.
थांब ना आदू, मी वेण्या घालते.
माझ्या मी खोकला ना, मग तुम्हाला पेट दुखायला लागलं पेट.
मग म्हणून तेलकट खायचं नाही, कळलं का?
बाबा तर ते त्याला बाबाच घेते. काय करू? ते घेते, ते ते घेऊन या ना. घेते घेते बाबा. घेते घेते बघ, घेते घेते बघ.
टिफिनला काय नेलं मग? टिफिन काही करून दिलं
नाही.
तेच खाणार.
हा.
बाग देताना थोडं थोडं द्या बरं का.
हा.
दिला बरं आता तुम्हाला दोघांना आवडेल. बाकीच्यांना पैसे कोणाला देत नाही.
दिशू, टाइम झाला बरं का.
काय? हा.
मम्मी, हे बघ. मम्मी, हे
तिथं तेल लावलं.
तू जाणार आहे का सोनाली?
शिंगला. मम्मी, हे शिंगला.
नाही जात.
मम्मी, हे शिंगला.
ओ ना.
मम्मी, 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 हे बघ ना.
आता चालता नाही
मम्मी.
काय ते?
हे बघ काय शिंगला. चिलीला ते काय ते.
काढून जरा शिकतो चांगलं
माझ्या दोनच तोंड आहे.
तरी लावायची. घेतला का सर्व?
हा. चिप्स याच्यात ठेवले असे हलके.
अरे तुटून जातील, पिशवीच घ्यायची ते ना ती.
नाही, हे बघ असे ठेवले हलके. नंतर इकडं हे करून घेईल.
तरी पण दाबले जाते ती.
याच्यात ठेव ना, बाकी मग वरती ठेव ना.
येडी नको अशी हातात घे, नको तुटल ते, चुरावते ते.
राहू दे.
याच्या ठेव, याच्यात ठेव वरती.
असं मोकळं राहू दे. नंतर गाडीमध्ये तू घेऊन बस. हे बघ असं मोकळं.
देऊन द्यायचं लागलं दुसऱ्या त्यांना.
हा जा.
चल बाय कर दीदीला. बाय दिशू. तर दुपारी आवरलं मी, बाकीचं आवरलं, पण असं शूट नाही केलं. तर मग चहा ठेवते आणि चहा झाला की थोडंफार मग किचनचं थोडंसं आवरायचं इथलं, तर ते आवरून घेते आणि तुम्हाला पण दाखवते मला काय आवरायचं ते. चला.
मम्मी, मला ना बनतू, मला आहे ना, हे बघ, मला पण दोत काढून दे ना बंटू दीचे.
काय काढायचंय?
बंटू दीचे मला दोत काढून दे ना पेन्सिल मधून.
आता फ्रेश हो, मी गरम थोडं पाणी करते. फ्रेश हो, कपडे चेंज कर, मग खेळ किटू सोबत. हा, कळलं का? रुमाल घ्यायचा ना, रुमाल दिला मी तुला.
नाही मम्मी, कोणाला दिले नाही.
ड्रेस किती खराब केला का? पाय किट्टू कसं आहे तुझा फ्रेंड.
त्याला बाकी बजात नाही.
जा रे, गिरव जा.
ते दादा का सर्व काढून ठेवले ते? सर्व नाही काढून ठेवायचं. चूक नको ठेवू आणि इकडे माझ्याकडे.
लागून जाईल बेटा, त्यांच्यामध्ये नाही टाकायचं, त्याला लागून जाईल ना.
दे इकडे माझ्याकडे.
एवढं पैसे आला पण मग त्याला बरं वाटून जातं. काय बेटा?
स्वेटर टाकला ना?
चल भाऊ, अरे मला किती द्यायला?
पॅक दिला ना करून लगेच
तो म्हणे मम्मीला किती द्यायची होती, मला उठवलं गावात नाही. राहू दे.
चला.
परत यायचं ना.
बसले का? फोन करा गाडी.
हा, तिथून.
सर्व भांडे काढले, सर्व काचेचे ग्लास होते माझे इथे. तर तुम्ही पाहू शकता, हे सर्व काचेचे ग्लास मी धुतले, घासून आणि इथे ठेवले. आता थोड्या आणि रचून देईल मी इथे. तर मी आता इथं मस्त पेपर लावून घेतलेले आहे. आता सर्व घसलेले ग्लास वगैरे ना इथं मी रचून देते. तर बघते आता कसं कसं इथं ठेवता येईल. मला हे काढून टाकायचं होतं, पण म्हटलं जाऊ द्या, राहू दे थोडे दिवस, कारण की मग परत ते ग्लास कुठं ठेवणार, जागा पण नाही राहणार. म्हणून मग आता चेंज करते पटकन, आता आवरून घेते आणि तुम्हाला पण दाखवते पूर्ण झालं की कसं आवरते. हा, मी.
असे ग्लास इथे लावून घेतले सर्व आणि एक खालच्या कप्प्यामध्ये पाहू शकता असं लावलंय. हे वरच्या प्लेट्स आहे ना तेवढ्या त्या काढेल आणि थोडे इथले भांडे काढायचे. तर असं किचन मी पटकन म्हणजे करणार, आवरणार आहे मस्त गणपती येण्याच्या आधी. तर माझं किचनचं पण काम होईल, बाकी मग बाकीचं तर आहेच रेडी. तर असं आहे, इतकं आज आवरलं आणि खूप छान दिसतंय मस्त, काचेचे भांडे खूप चमकत आहे. चला मला बोलते तुमच्याशी थोड्या वेळात. मी मस्त छान आवरलं, त्याच्यानंतर मग मार्केटमध्ये गेले घाईघाईमध्ये. तर मी पटकन मग आता पनीर भाजी केली, तुम्हाला दाखवते. मस्त छान बटर पनीर केलं आहे मी मस्त आज. वेगळी रेसिपी मी पटकन शेअर नाही केली, कशी केली काय. आणि मी मस्त बाजारात जाऊन आलो, पटकन पनीर वगैरे आणलं आणि बनवलं पटकन. बाकीचं आज खूप उशीर झालं, 8:30 झाले. आता जेवण वगैरे करतो आम्ही. आणि आता गणपती आगमनाची तयारी, तर इथं खूप ढोल वगैरे त्याची प्रॅक्टिस चालू आहे, तर तुम्हाला आवाज येत असेल. तर चला मग हा आता व्हिडिओ आजचा इथेच एंड करते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.
इचिला शेअर करा, करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझी गाजी गा एकदम ना बोले. बाय.